हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर मी आज तुमच्यासाठी खूप एक नवीन टॉपिक घेऊन आलेली आहे, कारण की बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येतात की ताई आमच्या ब्लाऊजमध्ये खूप घट्ट होतो किंवा मोंढ्यात खूप टाईट होतो, छातीत खूप आवळ होतो ब्लाऊज, मग ते कुठं चुकतं, काय चुकतं, असं बऱ्याच ताईंच्या कमेंट येत असतात. तर त्या म्हटलं चला आज आपण एका व्हिडिओमध्ये बरीचशी जी माहिती आहे मी तुम्हाला देणार आहे की आपल्याला कटोरी ब्लाऊज शिवताना आपल्याला कोणती मापं अतिशय महत्त्वाची असतात आणि कोणती मापं कशी मोजायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठं स्किप करू नका, खूप छान छान टिप्स आणि ट्रिक्स आहेत ज्या तुम्हाला खूप फायद्याच्या ठरतील आणि जे काही तुमच्या चुका होतात ते तुम्हाला एकदम व्यवस्थित लक्षात येईल. तर बघा, हा कटोरी ब्लाऊज घेतलेला आहे मी. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई आम्हाला ब्लाऊज जो आहे ना तो खूप आवळ होतो आणि म्हणजे तर बघा तुमच्या चुका कुठं होतात. जर तुमचं छातीच्या मापापेक्षा जर कटोरी लहान झाली तुमच्याकडनं तर हा ब्लाऊज तुम्हाला खूप आवळ आणि असा छातीमध्ये एकदम टाईट झाल्यासारखा वाटतो आणि मोंढ्यामध्ये पण खूप टाईट होतो. तर अशा वेळेस आहे ना तुमच्याकडनं काय चूक होती तर तुमची कटोरी मापाच्या ब्लाऊजपेक्षा म्हणजे जो काही माप असेल जसं 36 साईज 38 साईज जे काही माप असेल त्याच्यासाठी आपल्याला कटोरी ही किती पाहिजे याचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि बऱ्याच मैत्रिणींनी तो बघितला आहे, तर काही मैत्रिणींनी बघितला नसेल तर तुम्ही तो पाहू शकता. कोणत्या साईजला कितीची कटोरी आपल्याला लागती त्याच्यानुसार जर कटोरी टाकली तर आपलं हे जे ब्लाऊज आपल्याला टाईट होतो तो अजिबात होत नाही, एकदम कम्फर्टेबलमध्ये आपली कटोरी वगैरे व्यवस्थित बसती. आता परत दुसऱ्या ताईंची काय कमेंट की ताई आम्हाला इथं बगलेमध्ये खूप टाईट होतं किंवा खूप असा झोळ पडतो, चुन्या पडतात आणि खूप घट्ट होतो ब्लाऊज इथं, तर नेमकं कुठं चुकतं असं ताईंच्या कमेंट आहेत बऱ्याच ताईंच्या. तर बघा, जर तुमचं मुंडा उंची जसं जर तुम्हाला बगलेमध्ये टाईट होत असेल, खूप खेचल्यासारखं होत असेल तर तुमचं जे काय तुम्ही मुंडा उंची टाकत असाल जशी 5 इंच 5.5 इंच छातीनुसार 5.75 इंच, त्याच्यापेक्षा तुम्ही थोडंसं अर्धा इंच सैल ठेवलं तरी चालेल. जी काय आपण ही मुंडा उंची टाकतो बघा, आपण ही जी मुंडा उंची टाकतो जसं आता हे आपलं ब्लाऊज इथे हे शोल्डर आहे, त्याच्यानंतर ही आपण इथं शोल्डर टाकतो बरोबर. तर त्याच्यानंतर आपण ही जी मुंडा उंची मोजतो तर ही तुम्हाला काय करायची आहे, जशी ही उंची आपली संपूर्ण ब्लाऊजची आणि इथं आपण जी मुंडा उंची टाकतो आणि इथे आपण घडी टाकतो बरोबर. तर याच्यानुसार तुम्हाला काय करायचं, आपण जी मुंडा उंची टाकतो हिच्यापेक्षा तुम्हाला थोडंसं खाली सैल ठेवायचं आहे.
सैल ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला घट्ट होत असेल तर तुम्ही या पद्धतीने असा मोंढ्याचा राऊंड असा खालच्या साईडने थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला अजिबात घट्ट होणार नाही ब्लाऊज. आणि दुसरं कारण म्हणजे आपण ज्यावेळेस ही घडी घेतो तर बघा ह्या ब्लाऊजवर दाखवते, ज्यावेळेस आपण ही मोंढा मोजतो फिटिंग करताना पण चूक होती. जर तुमची फिटिंग इथं चुकली, जशी इथं आता हे ब्लाऊज आहे आपलं आणि इथं जर फिटिंग चुकली समजा तुमची, तर म्हणजे आपल्याला जिथं जास्त घट्टपणा होतो. बघा आता इथं हा आपण टीप मारलेली बरोबर, तर इकडनं आपण जी असं हे मोजतो आपण, जे घडी मोजतो म्हणजे आपले जे मोंढा मोजतो आपण इथं फिटिंगचा, जसं 8.5 इंच छाती, तर मग आपण 8.5 इंच समजा कदाचित घेतलं इथं तर ते घट्ट होत असेल तर थोडंसं सैल ठेवा, अर्धा इंच सैल ठेवा मोंढ्यामध्ये, अजिबात घट्ट होणार नाही. आणि अशा पद्धतीने तुम्हाला थोडंसं सैल ठेवायचं आहे ब्लाऊज. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण बऱ्याच ताई आपल्या मैत्रिणी ज्या आहेत ना नवीन ब्लाऊज शिकतात त्याच्यामुळे ते कन्फ्यूज होऊन जातात. पण इथं जर तुम्ही सैल ठेवलं मोंढ्यामध्ये तर अजिबात जे आहे नाही तर घट्ट होणार नाही. आणि कटोरी लहान झाल्यामुळं काय होतं इथं जास्तच घट्टपणा येऊन जातो, बरोबर. आणि इथं हे आपण जे हुक लावतो, पहिलं हुक लावतो ना, इथं पण आपल्याला जर आवळ्या टाईट होतं, बऱ्याच ताईंना टाईट झाल्यासारखं होतं ना, तर मग काय करायचं आपण कटोरी ज्यावेळेस आपण ही कटोरी वाढवतो, बघा आपण ज्यावेळेस ही कटोरी अशा पद्धतीने, मी तुम्हाला थोडीशी आकृती काढून दाखवते. आपण ही जी कटोरी वाढवतो, समजा आता ही कटोरी आहे, ही वाढवतो त्यावेळेस आपण हे जे पाव इंच वाढवतो ना, हे थोडंसं तुम्हाला आणखीन वाढवून घ्यायचं. ज्यांना टाईट होत असेल पहिलं हुक त्यांच्यासाठी वाढवून घ्यायचं थोडंसं पाव इंच, थोडंसं जास्त वाढवायचं मग तुम्हाला जर पहिलं हुक लावायला टाईट होत असेल तर. आणि त्याच्यानंतर आपली कटोरी जी आहे ती वाढवून घ्यायची आहे, म्हणजे जशी ठेवायची आहे तशी. जो जो प्रॉब्लेम येतो त्याच्यामध्ये आपल्याला सोल्युशन काढायचं आहे, म्हणजे जिथं जिथं प्रॉब्लेम येतो ते नेक्स्ट आपण जे कटिंग करतो त्याच्यामध्ये थोडंसं चेंज करून घ्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही ब्लाऊजमध्ये, बरोबर. आता हेच ताईंच्या बरेच ताईंच्या कमेंट होतात आणि कोणती मापं महत्त्वाची आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी तुम्हाला आहे ना कोणती मापं आपल्याला एकदम महत्त्वाची आहेत ती सांगणार आहे. तर सर्वात पहिलं तर आपली उंची ही आपल्याला बरोबर पाहिजे, म्हणजे कशा पद्धतीने मापं टाकायची. आता मी तुम्हाला आहे ना मापं पण कशी घ्यायची ते पण दाखवते, कशा पद्धतीने मापं टाकायची ते पण सांगते. तर इथे ना आपण सर्वात पहिलं जे माप घेणार आहे ते म्हणजे उंचीचं. उंची ही सर्वात महत्त्वाची, आपल्याला उंची ही माहिती पाहिजे व्यवस्थित कशा पद्धतीने आली पाहिजे. आणि उंची जर आपली चुकली तर आपला ब्लाऊज हा पुढूनही वर जाऊ शकतो, मागूनही वर जाऊ शकतो, किंवा काय होतं काय योगपट्टी जी आहे ती पण आपली कटोरीवर चढती. तर हे उंची ही आपली एकदम परफेक्ट पाहिजे जेणेकरून ब्लाऊजही परफेक्ट बसेल. त्याच्यानंतर आपल्याला छातीचं माप, आता मी याच्या आधी पण व्हिडिओ शेअर केलेला आहे की कशा पद्धतीने आपले माप पाहिजे म्हणून. तर त्याच्यानंतर कमर, जर तुम्हाला आवड होत असेल छातीत कमरेत तर थोडं अर्धा अर्धा इंच सैल ठेवायचं आहे आणि आवळ झाल्यानंतर थोडंसं असं सैल ब्लाऊज ठेवले तर आपण अर्धा अर्धा इंचानी कटिंग करतानाच जर थोडंसं सैल ठेवलं तर त्यामध्ये तुमचं एकदम कॉम्फर्टेबलमध्ये ब्लाऊज हा बसन. त्याच्यानंतर ही मापं कशी घ्यायची ते मी सांगते. तर इथं बाही आहे, त्याच्यानंतर दंडघेर आहे, मागचा गळा आणि पुढचा गळा, त्याचबरोबर शोल्डर, त्याचबरोबर मुंडा घेर, शोल्डर मुंडा घेर. तर आपण हा जुना ब्लाऊज आहे तर ह्या जुन्या ब्लाऊजवरून आपण मापं कशी घ्यायची ते पाहू. तर इथं पाहू शकता मी शोल्डरपासून तर कमरेपर्यंत टेप धरला. थोडंसं आपल्याला खेचायचं आहे, जास्त खेचायचं नाही, तर अशा व्यवस्थितपणे असं आपल्याला धरायचं आहे. हे बघा शोल्डरपासून तर इथपर्यंत धरलं तर ह्या ब्लाऊजची उंची 3.75 इंच आहे. याच्यामध्ये तुम्ही कमी पण थोडीशी करू शकता आणि वाढवू पण शकता. जशी आता 3.75 आहे तर मी 14 घेऊ शकते, तर मी 14 इंचावर मार्किंग करून घेते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण 1 इंच उंचीमध्ये घेत असतो, प्लस 1 इंच. तर ही संपूर्ण आपण ज्यावेळेस पेपरवरती माप टाकू तर ही आपली उंची 15 इंच आली पाहिजे आणि शिवून ती बरोबर आपली जी आहे ना 14 इंच तयार होणार आहे. कारण की अर्धा इंच जे आहे ते शोल्डरमध्ये जातं आणि अर्धा इंच जे आहे ते कमरेमध्ये जातं. आता नेक्स्ट आपलं माप आहे ते म्हणजे छातीचं. तर छातीचं माप मोजताना आपण इथं ह्या जिथं आपलं हुक लावलेलं आहे इथून आपल्याला या मोंढ्यापर्यंत टेप धरायचा आहे. तर ह्या बाजूनी जे आहे ना आपलं अर्धा इंच माप जास्त निघतं, जिकडनं आय असतात तिकडनं माप जास्त निघतं. ते कसं, तर कारण की आपण इथं अर्धा इंच जे आहे इथून हे फोल्ड केलेलं नसतं आणि इथं हे फोल्ड असतं. तर हे बघा या पद्धतीने जिथं हुक लावलेलं आहे तिथूनच आपल्याला हे माप मोजायचं असतं, एवढं लक्षात ठेवा. तर इथून बरोबर आपलं करेक्ट छातीचं माप निघतं. तर इथं आता तुम्ही पाहू शकता की ती 8.5 इंच, म्हणजे हे जे ब्लाऊज आहे हे 34 छातीचं आहे आणि 8.5 इंच भरलेले आहे, तर मी 34 छातीचं माप लिहून घेते, 34 इंच. त्याचबरोबर आता ह्या 34 छातीला कटोरी कितीची लागली ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आपला जिथून हुक आहे इथून जर टेप धरला तर ही कटोरी जी आहे ही आपल्याला 5.25 इंचाची लागलेली आहे. एकदम बरोबर आपल्याला इथं ही कटोरी 5.25 इंचाची आपण इथं वापरलेली आहे. तर ही बरोबर कटोरी जी आहे तुम्ही पाहू शकता 34 छातीसाठी एकदम परफेक्ट तयार आहे. आता आपल्याला चौथं माप, तिसरं माप ते घ्यायचं, ते म्हणजे आपल्याला कमर. हे बघा, फिटिंग करताना बऱ्याच वेळेस काय होतं, आपण डायरेक्टली इकडनं टेप धरतो, असा टेप धरतो, तर तो न धरता अर्धा इंच इथं जेवढी आपण पट्टी इथं वापरली ती आपल्याला सोडून द्यायची आणि बाकी इकडनं हे कमरेचं माप संपूर्ण मोजून घ्यायचं. आणि आपण फिटिंग करताना पण याच पद्धतीने माप टाकायचं. तर हे माप जे आहे ते 31.5 इंच आहे, पाहू शकता तुम्ही 31.5 इंच भरलंय. तर मी ते लिहून घेते कमरेचं माप 31.5 इंच. त्याच्यानंतर 4 नंबरला येतं ते म्हणजे बाहीचं. तर बाही आपण ह्या शोल्डरपासून इकडे हे मोजून घेऊ. तर ही बाही जी आहे शोल्डरपासून इथं टेप धरला तर ही 4.5 इंचाची बाही आहे, तर ती पण आपण इथं लिहून घेऊ 4.5 इंच. त्याचबरोबर आपला दंडघेर मोजायचा आहे आपल्याला, फिटिंग करताना आपल्याला हे खूप महत्त्वाचं आहे. तर दंडघेरमध्ये पण तुम्ही थोडंसं सैल ठेवू शकता फिटिंग करताना. जसं आता आपण हे माप घेतलं तर हे भरलंय किती 6.5 इंच आहे दंडघेराचं माप. तर इथं तुम्ही थोडंसं लुजिंग देऊ शकता, दंडघेरातही लुजिंग देऊ शकता, परत इथं मोंढ्यात पण लुजिंग देऊ शकता. बघा आपण ज्यावेळेस बाहीचा मोंढा टाकतो बाही कटिंग करताना तर त्याच्यामध्ये पण थोडं पाव इंच लुजिंग द्यायचं, जेणेकरून फिटिंग होणार नाही आणि घट्टही ब्लाऊज तुम्हाला होणार नाही. तर या पद्धतीने इथं आपण दंडघेर मोजला तर तो 6.5 इंच. त्याचबरोबर मागचा गळा मोजायचा आहे आता आपल्याला. मागचा गळा हा तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, म्हणजे जो काही तुमची आवड असेल त्याच्यानुसार तुम्हाला डीप आवडत असेल किंवा वरती आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही गळा हा घ्यायचा आहे. तर आता हा गळा जो आहे हा 8.5 इंच आहे. शोल्डरपासून टेप धरला या गळ्याच्या लाईनीमध्ये जायचं तर तो आपला इथं भरलेला आहे, पाहू शकता, सॉरी 9 इंच आहे. तर या पद्धतीने आपण 9 इंचावर मार्किंग करून घेऊ. हे पहा, आणि कटिंग करताना तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये आपण काय काय चेंज करतो म्हणून. मागचा गळा जर 9 निघाला तर आपल्याला घेताना 9.5 इंच घ्यायचा आहे पेपरवरती, प्लस अर्धा इंच. त्याच पद्धतीने पुढचाही गळा आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस त्याच्यामध्येही आपल्याला प्लस अर्धा इंच करायचे. शोल्डरपासून ह्या गळ्यापर्यंत टेप धरला तर तो भरला 6 इंच. आता इथं पाहू शकता 6 इंच आणि प्लस त्याच्यामध्ये आपण कटिंग करताना अर्धा इंच प्लस केलं तर तो होईल 6.5 इंच आणि शिवून तो बरोबर 6 इंच तयार होतो. मग आपल्याला ह्या मागच्या गळ्यात पुढच्या गळ्यात अर्धा अर्धा इंच प्लस करायचं राहतं. प्लस अर्धा अर्धा इंच केलं की ते होईल आपलं अर्धा इंचाचं मार्जिन जास्त होऊन जातं. अशा पद्धतीने आपण ही मापं टाकत असतो. आता शोल्डर, आता हे शोल्डर पट्टी ही आपल्याला खूप महत्त्वाची, जी काय तुमच्या कस्टमरची असेल, तुम्ही अंगावरून माप मोजत असाल तर अंगावरच्याही ब्लाऊजची तुम्हाला शोल्डर पट्टी ही मोजायची आहे. किंवा तुमच्याकडे जर ब्लाऊजचं माप असेल, म्हणजे असं जुन्या ब्लाऊजचं माप असेल तर त्याच्यावरूनही तुम्हाला शोल्डर पट्टी ही मोजायची आहे. किंवा जर कस्टमरला माहीत नसेल, कस्टमरला चेंज करायचं असेल की ही पट्टी थोडीशी मोठी ठेवायची आहे किंवा याच्यापेक्षा बारीक ठेवायची, तर तसं तुम्हाला विचारून घ्यायचं आहे. किंवा तुमचं स्वतःचं असेल, तुम्हाला चेंज करायचं आहे थोडंसं लहान मोठी घ्यायची, तर तुम्ही त्याच्यानुसारही घेऊ शकता. तर ह्या ब्लाऊजची शोल्डर पट्टी ही 2.25 इंच आहे, पाहू शकता 2.25 इंच. तर आपण तसं लिहून घेऊ इथं 2.25 इंच. आणि शोल्डर पट्टीमध्ये पण आपण काय करतो, अर्धा इंच हे जे आहे ना घेत असतो एक्स्ट्रा शोल्डर पट्टीमध्ये, बरोबर. आणि कारण की ती शिवून अर्धा इंच आपल्याला शोल्डर जोडायला लागतं, त्यामुळं मग आपण इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतो, बाही जोडायला लागते इथं आपल्याला ना, त्याच्यामुळं. आता त्याच्यानंतर येतो मुंडा घेर. मुंडा घेर खूप सोपा आणि मुंडा घेर हा मोजलाच पाहिजे, जेणेकरून बाहीमध्ये तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही बाही कटिंग करताना मोंड्याचा घेर टाकला तर तुमचं बाही कधीच चुकणार नाही आणि बाही एकदम कम्फर्टेबलमध्ये बसन. तर बघा, हा जो आपला मोंढा आहे हा मोंड्यापासून ह्या याच्यापर्यंत आपल्याला ह्या टेप असा धरायचा आहे. बघा, ही जी आपला दंडघेर आहे या दंडघेराच्या लाईनीमध्ये व्यवस्थित आपल्याला टेप धरायचा आहे. कुठंही आपल्याला काही करायचं नाही, कुठंही काही मोजायचं नाही, जास्त असा टेप तिरका धरायचा नाही, असा एकदम लाईनीमध्ये आपल्या दंडघेराच्या लाईनीमध्ये धरायचा या मोंड्यापर्यंत. तर आता ह्या ब्लाऊजचा जर मोंडा घेर मोजला तर हा संपूर्ण 7 इंचाचा आहे, तर मी 7 इंचावर मार्किंग करून घेते. एवढी मापं खूप महत्त्वाची आहे तुम्हाला पेपर कटिंग करताना. ही मापं जर तुम्हाला लक्षात आली एकदा की कशी घ्यायची तर तुमची एकदम परफेक्ट जे आहे ना निघल. आणि जर तुमच्याकडे जुना ब्लाऊज आहे, तुम्ही तुमच्या जुन्या ब्लाऊजवरून कटोरीचं माप मोजून ब्लाऊज पेपर कटिंग करताना कटोरीचं माप हे टाकू शकता, जेणेकरून ते व्यवस्थित बसतं आणि कटोरी लहान मोठी पण होत नाही. नेक्स्ट व्हिडिओ तसा येणारच आहे की कटोरी आपली कशा पद्धतीने परफेक्ट पद्धतीने वाढवायची आहे म्हणून. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू. तर मग चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. युजफुल वाटला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा, आवडला असेल तर लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.